कोकण आणि दक्षिण मध्य महाराष्ट्र जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी, उत्तर कोकण आणि उत्तर मध्य महाराष्ट्र जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळी हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. यावेळी 40 ते 50 किमी प्रतितास वेगाने सोसाट्याचा वारा वाहण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळी आणि सोसाट्याचा वारा पाहायला मिळणार असून हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळी पावसाचा इशारा दाखवण्यात आला आहे. मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह सोसाट्याचा वारा 30 ते 40 किमी प्रति तास वेगने हलका व मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. गेल्या आठवड्यापासून राज्यासह विदर्भात अनेक जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाचा कहर पाहायला मिळत आहे. अनेक जिल्ह्यांना मुसळधार पावसाने अक्षरशः झोडपून काढले आहे. राज्यात एकीकडे तापमानाचा पारा दिवसेंदिवस वाढत असताना विदर्भात सलग आठवडाभर पावसाची हजेरी लागताना दिसत आहे. पुढील काही दिवस विदर्भातील सर्व जिल्ह्यांना हवामान विभागाकडून अवकाळी पाऊस व विजांच्या कडकडाटासह 30 ते 40 किमी प्रति तास सोसाट्याचा वाराचा इशारा देण्यात आला आहे. अद्यापही अवकाळी पावसाचा अंदाज कायम. महाराष्ट्र गेल्या 15 दिवसांपासून अवकाळी पाऊस सुरू आहे. हा अवकाळी पाऊस राज्यातील शेतकऱ्यांची डोकेदुखी वाढताना दिसत आहे. या पावसाळ्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांच्या शेतीमालाचे नुकसान होत आहे. याशिवाय आगामी खरीप हंगामासाठी आवश्यक असलेले पूर्वतयारी करण्यात देखील मोठा त्रास होत आहे.